नसती केवळ श्वेतवस्त्रे फडकती शांती ध्वजा, लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा. नसती केवळ श्वेतवस्त्रे फडकती शांती ध्वजा, लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा. मोकळ्या हास्यात त्यांच्या फुल्ल पुष्पाची मजा, गंध भावांचा सखा तर प्रेम सुंदर पद्मजा. लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा, nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा. निश्चयाचे स्वामी ते जणू शंभू कैलासावरी, दाटते कारुण्य त्यांच्या हृदयी गंगोत्री परी. लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा, nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा. निश्चयाचे स्वामी ते जणू शंभू कैलासावरी, दाटते कारुण्य त्यांच्या हृदयी गंगोत्री परी. nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा, लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा. ज्ञानगंगा भगीरथाला शंभू देई भुवरी, पामराला शिकविती ते गीता पावन शुभ करी. लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा, nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा. पानवा पुष्पे नको वा आसवांचे पय नको, मागल्या विन देव देतो सांगती तुझ भय नको. लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा, nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा. तर्क जेथे थांबतो अन खुंटते बुद्धी चलाख, मानवाच्या उन्नतीचे मार्ग दाविती लाख लाख. nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा, लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा. भक्तीच्या वाटेतले काटे निवडती बोचरे, रामरंगी रंगण्याचा देती स्वाध्याय मंत्र रे. nasti keval shwetvasre फडकती शांती ध्वजा, लाडकी क्रांतीच त्यांना जी प्रभूची आत्मजा.